आला पाहिजे, दिल्लीमध्ये आवाज गेला पाहिजे. भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
जनकल्याणार्थ आखलं समान धोरण, जातीभेदाचे ना कधी केले राजकारण, समाजात बांधले हो समतेचे तोरण.
तरुणाईच्या उजेडा दिशा कर्तृत्वाची, लाडक्या बहिणीला प्राप्ती हक्काची, केली सुरुवात
आमची आमची भाजपा हो सर्वांची.
गाणं थोडंसं आता थांबवूयात आपण. मान्यवरांचे व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. आपण सगळेजण जे प्रतीक्षा करत होता तो क्षण आता समीप आलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष, माजी मंत्री माननीय श्री रवींद्रजी या ठिकाणी आपण सगळेजण पाहताय की आहे सोहळा रवींद्रजी चव्हाण साहेबांचं व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. साहेबांच्या शुभ हस्ते शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन, त्यासोबतच आपण सगळेजण अनुभवत आहे छत्रपती शिवाजी महाराज असतील, स्वातंत्र्यवीर सावरकरजी असतील, भारत माता असेल, राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी असतील, पंडित दीनदयाळजी उपाध्याय, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला वंदन करून मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन देखील होऊन आता मान्यवर आपलं या ठिकाणी व्यासपीठावरती स्थान सुनिश्चित करतात आणि आशीर्वाद देण्यासाठी उभा आहे संत सोपानकाका सहकारी बँकेचे संचालक अध्यक्ष माननीय श्री रमणीक भाई कोठाडियाजी.
ओम नमो ते, ओम नमः सिद्धेभ्यः, ओम नमः सिद्धेभ्यः, ओम नमः सिद्धेभ्यः. ओम नमो ते भगवते कलिकुंड चंडोल पार्श्वनाथाय चिंतामणे कल्पवृक्ष कामधेनु सदृशाय सर्व व्यंतर्व्यंतरां प्रमुख दोष निवारणाय. ओम राम ह्रीं ओम हमं शमं रवी रवींद्र चव्हाण, अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश जनता पार्टी, तस्य अध्यक्ष तस्य आशीर्वादस्य तस्य संजय जगताप, तस्य खासदार आमदार, माजी आमदार संजय जगताप, तस्य भारतीय जनता पार्टी प्रवेश मात्र संपूर्ण परिवारस्य इष्ट कार्यस्य सिद्धिं कुरु कुरु स्वाहा.
ओम ह्रीं सर्व उपद्रव विनाशकर श्री सुरमन्यु श्रीमन्यु श्री निश्चय सर्व सुंदर जय दान विनय लालस मित्र नमः. भारतवर्षीय जनता पार्टी तथा महाराष्ट्र अध्यक्ष रवींद्र चव्हाण तथा संजय जगताप प्रवेश कार्य तथा समुपस्थित सर्व जनस्य इष्ट कार्यस्य सिद्धिं गुरु गुरु स्वाहा.
धन्यवाद. याती अतिशय आपण सुंदर पद्धतीने आशीर्वाद या ठिकाणी व्यक्त करत सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहेत. या ठिकाणी आता आपण मुख्य कार्यक्रमाकडे वळतोय. पुन्हा एकदा मी सगळ्यांना आता विनंती करेन की आपण ज्या सोहळ्यासाठी सगळेजण उपस्थित आहात, ज्या मान्यवरांची आपण प्रतीक्षा करत आहात, ते मान्यवर आता या ठिकाणी व्यासपीठावरती त्यांचं आगमन झालेलं आहे. सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी मी पुरंदरच्या भूमीमध्ये अतिशय मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. या पुरंदर भूमीचे कणखर नेतृत्व माजी कार्यक्षम आमदार माननीय श्री संजयजी चंदूकाका जगताप यांच्यावरती प्रेम करणारे हे हजारो निष्ठावान कार्यकर्ते आज आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप यांच्यासोबत भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी हा आपण सगळा एक दिव्य, रम्य आणि भव्य असा सोहळा आपण पाहतोय. या कार्यक्रमासाठी आवर्जून आजचे जे मुख्य केंद्र आहे, महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माजी मंत्री माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब, आपल्या समवेत उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे महामंत्री माननीय श्री राजेशजी पांडे सर, त्यासोबतच या महाराष्ट्र राज्याचे मुख्यालय प्रभारी माननीय श्री रवी अनासपुरेजी, आपल्या समवेत उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय श्री विक्रमजी पावसकरजी असतील, त्यासोबतच माजी मंत्री आदरणीय बाळाभाऊ भेगडेजी असतील, किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष गणेश तात्या भेगडेजी असतील, तसेच या ठिकाणी आपल्या सगळ्यांना परिचित असणारे पुणे ग्रामीणचे माजी जिल्हाध्यक्ष माननीय श्री वासुदेव नाना काळेजी असतील, या सर्वांचं या पुरंदरच्या ऐतिहासिक भूमीमध्ये अतिशय मनपूर्वक सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आणि आता मान्यवरांच्या अधिक विलंब न करता सत्कार सोहळ्याकडे आपण सगळेजण वळतोय. जो सत्कार सोहळा होणार आहे तो आपल्या सगळ्यांच्या वतीने असणार आहे, त्यामुळे आपण सर्वांनी शांत बसून हा कार्यक्रम सोहळा आता आपल्या डोळ्यामध्ये साठवण्याचा प्रयत्न करूया. अनेक मोबाईल मला दिसत जरी असतील तरी या सुंदर क्षणाला थेट प्रक्षेपण देखील करण्यात आलेलं आहे आणि अनेक प्रेसचे त्या ठिकाणी पत्रकार बंधू या कॅमेरामध्ये क्षणांना साठवण्यासाठी सज्ज झालेले आहेत. त्यामुळे आपण आपलं स्थान सुनिश्चित करूया. आणि आज या जाहीर पक्षप्रवेश सोहळ्यासाठी महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब, आपण या ठिकाणी उपस्थित झाला. तमाम पुरंदरवासियांच्या वतीने हा आपला एक जाहीर सत्कार करण्यासाठी मी आमचं नेतृत्व माननीय श्री संजयजी चंदूकाका जगताप आणि पुणे जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी पुणे ग्रामीण दक्षिण माननीय श्री चंद्रशेखर वडनेजी या दोन्ही मान्यवरांना विनंती करेल की आपल्या शुभ हस्ते माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांना आपण सुंदर अशी शंभूराजांची प्रतिमा, त्यासोबतच शंभूराजांच्या मुद्रा, राजमुद्रा आणि तलवार देऊन अतिशय सुंदर असा हा सत्कार सोहळा होतोय पुरंदरच्या भूमीमध्ये. हा सत्कार सोहळा आहे भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्षांचा. हा सत्कार सोहळा आहे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक नेतृत्वाचा. हा सत्कार सोहळा आहे भारतीय जनता पार्टीच्या विचाराचा. हा सत्कार सोहळा आहे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा. हा सत्कार आहे देशाचे गृहमंत्री माननीय श्री अमितभाई शहा यांचा आणि हा सत्कार आहे देशाचे लाडके पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांचा. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. या सत्कार सोहळ्यासाठी महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री रवींद्रजी चव्हाण यांचा हा पुरंदरच्या नगरीमध्ये सत्कार सोहळा. यासोबतच माननीय श्री संजय जगताप यांच्या वतीने उभ्या आपल्या महाराष्ट्राचं किंबहुना भारताचं त्या ठिकाणी श्रद्धास्थान असणारी पांडुरंगाची आणि विठुरायाची मूर्ती देऊन देखील या ठिकाणी वैयक्तिकरित्या एक सत्कार केला जातोय. तो सत्कार सोहळा देखील माननीय श्री रवींद्रजी चव्हाण यांच्या वतीने स्वीकार केला जातोय. सत्कार करताय आपल्या सगळ्यांचं लाडकं नेतृत्व, पुरंदरचं कणखर नेतृत्व माननीय माजी आमदार श्री संजयजी चंदूकाका जगताप आणि हा सगळा सत्कार स्वीकार करतायत महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब. या समवेत आपण सगळेजण जाणतात की भारतीय जनता पार्टीचे पुणे जिल्ह्यातील असतील, पुरंदर हवेली तालुक्यातील असतील, या ठिकाणी पूर्व दक्षिण पट्ट्यातील असतील, अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या ठिकाणी सर्व मंडलाध्यक्ष जे आहेत त्यांच्या वतीने देखील या ठिकाणी सन्मान आणि सत्कार आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांचा केला जातोय. तसेच पंचायत राजचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री गणेश काका जगतापजी यांच्या वतीने देखील हा सत्कार झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचे जे या ठिकाणी आपण सगळेजण जाणतात, जिल्हा युवा मोर्चा भारतीय जनता पार्टी आदरणीय साकेतजी जगताप, स्वप्नील मोडकजी, ओंकार जगतापजी, श्रेय जगतापजी, प्रतीक मेत्रेजी, तसेच युवराजजी, वैभव सोनावणेजी, आपण सगळ्यांच्या वतीने भारतीय जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी पुणे ग्रामीण दक्षिण यांच्या वतीने, जिल्हा युवा मोर्चा भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने, तसेच वैद्यकीय पक्ष भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने, किसान मोर्चा भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने, सर्व गोरक्षक आणि या ठिकाणी माननीय नेतृत्व आपल्या सगळ्यांना परिचित असणारे पंडितदादा मोडकजी यांच्या वतीने देखील हा रवींद्रजी चव्हाण साहेबांचा अल्पसंख्याक आघाडीचे सर्व माननीय पदाधिकारी यांच्या वतीने देखील रवींद्रजी चव्हाण साहेब यांचा हा जाहीर आणि सामूहिक सत्कार केला जातोय. आपण सगळेजण पाहताय, हा सत्कार स्वीकारताय. वैद्यकीय अधिकार आघाडीचे माननीय श्री डॉक्टर बाळासाहेब हरपळजी यांच्या वतीने देखील हा सन्मान आणि सत्कार केला जातो. यानंतर मी सासवड नगर परिषद व सासवड शहर भारतीय जनता पार्टी यांना विनंती करेल. सासवड शहर व सासवड भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी तसेच सासवड नगर परिषदेचे कार्यकारी अधिकारी सगळेजण मान्यवर या ठिकाणी आहेत. सासवड नगर परिषदेचे देखील माजी नगराध्यक्ष असतील, माजी नगरसेवक असतील, या सर्वांच्या वतीने सामूहिक आणि सत्कार. सगळ्यांनी एकत्र गोंधळ करू नये ही विनंती. सगळ्यांचा सत्कार माननीय रवींद्रजी स्वीकारणार आहेत, त्यामुळे मी विनंती करतोय आपण गडबड गोंधळ करू नका. हा कार्यक्रम अतिशय नियोजन पद्धतीने आणि सुव्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर जेजुरी नगर परिषदेच्या वतीने देखील सन्मान आणि सत्कार या ठिकाणी जो होणार आहे तो आपण करून घेणार आहोत. जेजुरी नगर परिषदेचे नगराध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी ते देखील माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांचा सत्कार आणि सोहळा सगळेजण घेणार आहेत. आणि दरम्यानच्या काळामध्ये कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्यासाठी मी सन्मानपूर्वक आमंत्रित करतोय भारतीय जनता पार्टी पुणे ग्रामीणचे दक्षिणचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री चंद्रशेखरजी वडणे साहेब कार्यक्रमाच्या प्रास्ताविकासाठी.
भारत माता की! भारतीय जनता पार्टीचा परमपूज्य भगवा ध्वज, अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, संविधान निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिराव फुले, आद्य क्रांतिकारक उमाजी राजे नाईक, स्वातंत्र्यवीर सावरकर, अष्टपैलू व्यक्तिमत्व प्रल्हाद केशव अत्रे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. तसेच या त्यांच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीस नमन करतो. पुणे जिल्ह्यातील पुरंदर विधानसभेमध्ये भाजप कार्यकर्त्याच्या मेळाव्यास उपस्थित आमचे प्रेरणास्थान प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, प्रदेशचे महामंत्री राजेशजी पांडे, प्रदेश मुख्यालय प्रभारी ललितजी अनासपुरे, पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंदजी देशपांडे, प्रदेश उपाध्यक्ष विक्रमदादा पावसकर, किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष श्री गणेश तात्या बेगडे, माजी जिल्हाध्यक्ष वासुदेव नाना काळे, बाळासाहेब तात्या गावडे, जालिंदर भाऊ कामते, बाबाराजे जाधवराव, जिल्हा युवा मोर्चाचे अध्यक्ष श्री साकेतजी जगताप, महिला मोर्चाचे अध्यक्ष श्रीमती स्नेहलताई दगडे, सचिनजी लंबाते, गिरीशजी जगताप, राज्य परिषद सदस्य शैलेशजी तांदळे, पुरंदरमधील सर्व मंडलाध्यक्ष, जिल्हा व पदाधिकारी, तसेच आज नव्याने प्रवेश होणारे पुरंदर हवेलीचे माजी आमदार संजयजी जगताप सर व त्यांचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते. आज पुरंदर हवेली मतदारसंघात आपण प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर हा पहिलाच कार्यक्रम पुरंदरमध्ये होत आहे. या कार्यक्रमात आपण उपस्थित राहिल्याबद्दल मी मनापासून आपले धन्यवाद व्यक्त करतो. साहेब, पुरंदरचा विचार करता जनसंघापासून ते भारतीय जनता पार्टीच्या स्थापनेपर्यंत व स्थापनेपासून आतापर्यंत असंख्य कार्यकर्त्यांनी त्या त्या प्राप्त परिस्थितीनुसार जे जे काम उभे केले त्यांच्या प्रती आदर व्यक्त करतो व त्याचेच मूर्त स्वरूप म्हणजे आजचा भारतीय जनता पार्टीचा हा भव्य दिव्य मेळावा होत आहे. साहेब, पुरंदरचा विचार करता आज प्रत्येक बूथवर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कार्यरत आहे. यामध्ये आनंदाची गोष्ट म्हणजे माजी आमदार संजयजी जगताप सर व त्यांचे असंख्य कार्यकर्ते आपल्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करीत आहेत. त्यामुळे निश्चितच भारतीय जनता पार्टीची ताकद कितीतरी पटीने वाढणार आहे. साहेब, आपल्या सांगण्यानुसार पक्षाचा विचार, पक्षाचा ध्वज प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, त्यामध्ये नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, यामध्ये भारतीय जनता पार्टीचा ध्वज या नगरपालिका, जिल्हा परिषदेवर आम्ही लावल्याशिवाय राहणार नाही. साहेब, पुणे जिल्ह्याचा विचार करता, आज पुणे जिल्हा दक्षिणचा विचार करता संपूर्ण लोकसभा, बारामती लोकसभा आज ही भाजपमय झालेली आहे. या पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या अंत्योदय सिद्धांतानुसार तळागाळातील सर्वसामान्य लोकांपर्यंत त्यांचे प्रश्न समजावून घेणे, ते सोडवण्यासाठी त्यांच्यासाठी अविरतपणे काम करणे, यासाठी आम्ही विश्वास व्यक्त करतो की साहेब, आपण जे वरतून आम्हाला प्रदेशामधून जे जे काम येईल, जे जे शासनाकडून ज्या ज्या योजना येतील त्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने आम्ही तन मन धनाने काम करू. आणि आज जो पक्षामध्ये माजी आमदारांचा प्रवेश होतोय, मी जिल्ह्याच्या वतीने आवाहन करतो की आपण यानंतरून सन्माननीय आमदार संजय, माजी आमदार संजयजी जगताप साहेब यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून घ्यावा ही मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद. आपण अतिशय सुंदर भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. दरम्यानच्या काळामध्ये संत सोपान काका सहकारी बँकेच्या वतीने आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांचा सुंदर असं सोपान देवांच्या नगरीमध्ये आपलं आगमन झाले, त्यामुळे ती मूर्ती प्रदान करून या ठिकाणी हा सत्कार सोहळा होतोय. आणि आता खरं तर काही मान्यवरांची भाषणं आपण सगळेजण ऐकणार होतो. माननीय विक्रमजी पावसकरजी असतील, राजेश पांडेजी असतील, या ठिकाणी सर्वजण आपण मान्यवर उपस्थित आहात. कोणीच या ठिकाणी सर्व मान्यवरांनी आपली भावना व्यक्त केलेली आहे. कार्यक्रमाला अधिक उशीर झाल्यामुळे आता कोणीही न बोलता आपण जो सोहळा पाहण्यासाठी सज्ज झालेला आहात तो सोहळा आता डोळ्यात साठवून घ्या. पुरंदर हवेलीचा लाडकं कणखर नेतृत्व माननीय श्री संजयजी चंदूकाका जगताप यांचा भारतीय जनता पार्टी होतोय जाहीर प्रवेश. जोरदार टाळ्या. संजयजी जगताप साहेब यांच्या सोबतच हा सत्कार सोहळा आपण सगळेजण पाहताय. सोपानदेवांच्या नगरीमध्ये सोपान देवांची भूमी आणि सोपानदेवांची सुंदर अशी मूर्ती घेऊन त्या ठिकाणी ही सोहळा झालेला आहे. माननीय श्री पुरंदरचे भारतीय जनता पार्टीचे नेते बाबासाहेब जाधव ते भारतीय जनता पार्टीचे व्यासपीठावर आहेत आणि भारतीय जनता पार्टीची ही सुंदर असं चिन्ह संजयजी जगताप यांच्या गावामध्ये अर्पण करतात प्रदेशाध्यक्ष माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब.
राष्ट्र जिंकूया, महाराष्ट्र जिंकूया, होऊ दे सिंह गर्जना.
धन्यवाद. अतिशय आपण हा.